ओम शांती. 13 डिसेंबर 1989. दिव्य ब्राह्मण जन्माच्या भाग्याच्या रेषा. आज विश्वरचयिता बाप दादा आपल्या विश्वातील सर्व मनुष्य आत्मारूपी मुलांना पाहत आहेत. दोन प्रकारचे मुलं आहेत. एक आहे बापाला ओळखणारे आणि दुसरे आहेत बापाला ओळखण्याचा प्रयत्न करणारे, आव्हान करणारे. ओळखणाऱ्या मुलांच्या मस्तकावर श्रेष्ठ भाग्याची रेषा चमकत आहे. सगळ्यात श्रेष्ठ भाग्याची रेषा आहे बापाद्वारा दिव्य ब्राह्मण जन्माची. तुम्ही अनुभवाने म्हणता की आम्ही भगवंताची रचना आहोत. ते आमचा पालनहार आहेत. नशेने म्हणता की बापदादांनी, मातपित्याने आमची रचना केली, आम्हाला ब्राह्मण जन्म दिला. रचताला, जन्माला, जन्मपत्रीला, दिव्य जन्माच्या विधीला, सिद्धीला सगळ्याला जाणता. या ब्राह्मण जन्मात ज्या दिवशी ब्राह्मण बनले तोच जन्मदिवस, तोच लग्नाचा दिवस आहे. कारण सगळेच वचन देतात, एक बाबा दुसरा नाही कोणी. तुमच्या बरोबरच खाऊ, तुमच्या जवळच बसू, तुमच्या बरोबरच सर्व संबंध ठेवू, हे वचन दिले ना. बाप दादा म्हणतात, प्रत्येकाच्या मस्तकावर भाग्याच्या चार रेषा चमकतात. दिव्य जन्माची रेषा, परमात्म पालनाची रेषा, परमात्म शिक्षणाची रेषा आणि निस्वार्थ सेवेची रेषा.
ब्रह्मा माच्या पालनेने सगळेच मास्टर सर्वशक्तिमान बनले. पण काही मुलं नेहमी शक्ती कार्यात लावत नाहीत, म्हणून श्रेष्ठ पालना मिळत असल्यावरही कमजोर राहतात. शिक्षणाचे ध्येय आहे श्रेष्ठ पद मिळवणे, पण फरिश्ता सो देवता ही स्मृती नेहमी न राहिल्यामुळे नशा राहत नाही. ब्रह्माबाबांनी अंतिम वरदान रूपाने स्मृती दिली, निराकारी, निर्विकारी आणि निरहंकारी. निराकारी स्थितीमध्ये स्थित झाल्याशिवाय कोणत्याही आत्म्याला सेवेचे फळ देऊ शकत नाही. कारण आत्म्याचा तीर आत्म्याला लागतो. निरहंकारी सेवेचा अर्थ आहे झुकणे. निर्माण बनल्याशिवाय सेवेमध्ये सफलता मिळत नाही. बापदादा म्हणतात, कोटीमधून कोणी तर बनले, पण कोणीमधूनही कोणी बनायचे आहे. अखंड भाग्याची निशाणी आहे सर्व ब्राह्मण परिवारचा प्यारा. दुनियावाले म्हणतात पालनहार आहे, जन्मदाता आहे, पण परिचय नाही. आणि तुम्ही ब्रह्मा माची पालना घेत आहात. बापाच्या श्रेष्ठ मतावर तुम्ही योग्य बनले. बाप मुलांना योग्य बनवतात आणि माँ शक्तिशाली बनवते. जेव्हा बाबांची आठवण करायला बसता तेव्हा फक्त बाबा निराकारी, निर्विकारी, निरहंकारी स्थिती आठवली पाहिजे. हे तीन वरदान नेहमी लक्षात राहिले तर बापाच्या दिलतख्तचे अधिकारी बनता येईल.
मायाजीत बनण्याचे सहज साधन आहे. नेहमी प्राप्तीने भरपूर राहा. सर्व प्राप्तीची निशाणी आहे संतुष्टता. इच्छा मात्रम अविद्या हे तुमचेच गायन आहे. संतुष्ट मणी म्हणजे नेहमी रुहानियतने चमकणारी मणी. ओम शांती.